त्या संस्कृतीमधून कशा प्रकारे ज्ञान दिले जाते आणि मनोरंजनातून सर्वसाधारण लोकांना ज्ञानाची वृद्धी कशी केली जाते त्याच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर आपल्या काही पूजापाठ आहेत, जसे की लग्नाच्या ठिकाणी गादी, गुगळं असे प्रकार घडतात आणि त्या गुगळामध्ये एक लिखाणाचा म्हणजे एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये वडपं म्हणून काही ठिकाणी बोलल्या जातात आणि ते वडपं कसे असतात हे तुम्हाला मी सांगण्याचा प्रकार आज सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर पहा, त्याच्यामधून सुद्धा एक मनोरंजन असते आणि माहिती पण असते. आता आपल्या ह्या देवाधर्मांची तोंडं, कोणत्या देवाला किती तोंड आहेत, तोंड म्हणजे मुख, आणि आता मी ते तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. एक मुखाचं काय रेगड्या, दोन मुखाचं काय रेगड्या, तीन मुखाचं काय रेगड्या, चार मुखाचं काय रेगड्या, पाच मुखाचं काय रेगड्या, सहा मुखाचं काय रेगड्या, सात मुखाचं काय रेगड्या, आठ मुखाचं काय रेगड्या, नऊ मुखाचं काय रेगड्या, दहा मुखाचं काय रेगड्या, अकरा मुखाचं काय रेगड्या आणि बारा मुखाचं काय रेगड्या, आणि शेवटचा आहे सहस्र मुखाचं काय रेगड्या, म्हणजे हजार तोंडाचा शेष आहे, बारा मुखाचा बृहस्पती आहे, अकरा मुखाचा अकरा रुद्र आहे आणि दहा मुखांचा बऱ्याच जणाला माहीत आहे तो रावण आहे, नऊ मुखाचा नवकोट नारायण, आठ मुखाचे अष्टभैरव, सात मुखाचे सप्तपाताळ, सहा मुखाचा कार्तिक स्वामी, पाच मुखाचा पंचमुखी परमेश्वर, चार मुखाचा ब्रह्मदेव, तीन मुखाचा दत्तात्रेय आणि दोन मुखाचा अग्नी आणि एक मुखाचा तूच रगड्या म्हणून असं माणसाला संबोधल्या जाते. मानव हा एक मुखाचा आहे. हर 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 महादेव. अशा प्रकारची ही जी रचना आहे याला वडपं म्हणल्या जातात आणि हे बहुधा वीरशैव समाजामध्ये गादी आणि गुगळं ज्यांच्या लग्नामध्ये आहेत त्या गुगळामध्ये हा असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ जोक्स पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.